सोशल मीडियावरती असे काही व्हिडिओ असतात जे पाहिल्यावर आपलं हृदय भरून येतं. या जगात असे अनेक लोक आहेत जे आपल्या आहे त्या परिस्थितीतही मनसोक्त जगत असतात. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एका आईचा सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून नेटकरी हेच खरं मोटिवेशन असल्याचं म्हणत आहेत. या व्हिडिओमध्ये एक महिला आपल्या परिस्थितीशी संघर्ष करताना दिसत आहे. एवढा त्रास सहन करूनही तिच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून अनेकजण तिचं कौतुक करत आहेत. व्हिडिओमध्ये एक महिला स्टेशनवर उभी असलेल्या रेल्वेतील प्रवाशांना खाद्यपदार्थांना विकताना दिसत आहे. शिवाय ती ज्या डब्यातील लोक आवाज देतील त्यांच्याकडे धावत जात त्यांना वस्तू विकत आहे. मात्र वेळ कमी असल्याने आणि रेल्वे सुटायच्या भीतीने ती खूप जोरात एका डब्याकडून दुसऱ्या डब्याकडे धावत जाताना दिसत आहे. गरिबी आणि असहाय्य अवस्थेत जीवन जगण्याची धडपड सुरू असतानाही महिलेच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून अनेकजण तिचं कौतुक करत आहेत.